सुरू करायचं का? जरा शांत राहा. सातारा जिल्हा परिषदेच्या जाहीर झालेल्याच्या या निवडणुकीच्या निमित्ताने खेड जिल्हा परिषद गट आणि खेड पंचायत समिती गणातील राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार कामेश दिलीपराव कांबळे आणि सौ कोमल अजित गायकवाड हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या चिन्हावर आज या गटातून निवडणूक लढत आहेत. निश्चितपणाने दोन्हीही उमेदवार हे सुशिक्षित आहेत. कामेश स्वतः BE civil आहेत आणि आमच्या कोमलताई या BCom झालेले आहेत आणि दोन्ही सुशिक्षित आणि तरुण उमेदवार देण्याचा राष्ट्रवादी काँग्रेसने प्रयत्न केलेला आहे. खेड हा जिल्हा परिषद गट बघितला तर सातारा शहराला लागून असलेला हा जिल्हा परिषद गट आहे. त्यामुळं बऱ्यापैकी या संपूर्ण गटाचं हे शहरीकरण झालेलं आहे आणि त्याबरोबर या गटाच्या समस्या पण भरपूर प्रमाणामध्ये वाढत चालल्या आहेत, कारण मोठमोठ्या बिल्डिंग आता इथं होत आहेत. आता मेडिकल कॉलेज या खेड जिल्हा परिषद गटामध्येच होत आहे. त्यामुळं भविष्यामध्ये संपूर्ण खेड आणि हा परिसर जो सगळा आहे त्याच्या विकासासाठी व्हिजन असलेलं, एक दूरदृष्टी असलेल्या नेतृत्वाची आवश्यकता होती आणि ती निश्चितपणाने या दोन्ही नेतृत्वामध्ये आहे. कामेश आमचे स्वतः BE civil आहेत आणि कोमलताई पण चांगल्या सुशिक्षित आणि चांगल्या घराण्यातील आहेत. त्यामुळं हे दोन्ही उमेदवार या सगळ्या परिसराचा जो भविष्यामध्ये जो सातारचा हा सगळ्यात विकसित भाग होणार आहे, कारण मेडिकल कॉलेज इथं झालेलं आहे, त्यामुळं भविष्यामधील ज्या काही नागरिकांच्या समस्या आहेत किंवा ज्या काही नागरिकांच्या सोयीसुविधा आहेत त्या सोडवण्याचं या दोघांच्या खांद्यावर राष्ट्रवादी काँग्रेसने जबाबदारी सोपवलेली आहे. ती निश्चितपणाने येथील जनता खेडमधली त्या दोघांनाही साथ देऊन अतिशय मोठ्या मताधिक्याने यांना निवडून देऊन यांना काम करण्याची संधी देईल, अशी आजच्या या प्रचाराच्या शुभारंभाच्या प्रसंगी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.